नमस्कार मित्रांनो, जायला शेतामध्ये. आज काय कोळपे नाही तर बैल शेतामध्ये नेऊन बांधायचेत, घास टाकायचा बैलाली. वासरं ती बांधलेत मागं, बैलगाडीला बांधलेत वासरं, कारवडन वगैरे मागं बांधली. कासरं जर बघा प्रणित पण यायला शेतामध्ये आज दर दोन्ही कासरे. उठ लाले, उठ लाले, उठ. वासरं ती बांधले माग, चल रे. वासरं ती पडकामध्ये नेऊन बांधायची लांबणीचे. दहा वाजलेत, पाणी ती पाजले घरीच. वासरं पेल नाही तर शेतामध्ये बांधायचे, पाजायचे पाणी. वासरं घेऊन बैल ती बांधलेत. बैलाली सोयाबीनचं गुळी टाकायची वापस येऊन वासरं पडकामध्ये लांबणीचं बांधायचे. दोन दावे घेतले तर लांबणीचं बांधायचे. वगा रिकामीच आहे, दोन कारवटी धरून घेतल्यात. गवसत नाहीत पुन्हा पळात आता. बैल ती बांधलेत हौदापाशी. त्यांनी अजून खायला काय टाकलं नाही. ज्वारीची घासाची कुटी टाकलेली होती. वासरं बांधून यायचं तर लांबणीचे बांधायचे. पुन्हा बारा एक वाजता जायचं पाणी पाजायला. पाणी पाजून तिथं बांधायचे. पुन्हा तीन साडेतीनला घरी जायचं आहे. शेण पाणी करायचे गाईचं. गाई घरीच आहेत, शेडमध्ये बांधलेल्या. त्यांनी घासाची कुटी, घासाची ज्वारीची कुटी टाकलेली. साडे दहा वाजले तर बांधायचे वासर पडकामध्ये. मस्त खायला आलं वासर, तोंडाले पण येले. एक दोन तास खाल्लं की आरामात जगते वासरं. बैलाले आता चारायचं नाही, कोळपीचे काम असल्यामुळे पुन्हा खराब होते बैल. गवत ते खाल्ल्यामुळे पुन्हा कडबा खात नाही. गाडीला मागं बांधून आणले होते, असं हातात धरून आणले की वळतेत मागं. एक वळते एक चलतंय. वाढायला लागलेत कारवडी मागं मागं वाढायला लागली कारवड, एक चलली. म्हशीचं वासरू रिकामं सोलले. जायचं नेतो पडकांमध्ये नेऊन बांधतो. बांधानी नेलो वरी, रस्त्याच्या वरी आलो. गाडीला ती पहिले होते, बांधावर आलो. एका मागे एक चलते तर वाघार कारवडी मागे येते. कारवडी सोडून वाघार राहत नाही. कारवडी जात्याला तिथं वाघार येते. येली वाघार रिकामीच आहे. वारं पण लय सुटलंय, ऊन पण काय नाही एवढं. बारकी कारवड उडी हाणायली.
आग वाढायला त्या कारवडी सोल्यात रिकाम्या, आग वाढायला म्हणून रिकाम्या सोल्यात चरायल्यात बांधाली, चारीत चारीत न्यायचं पडकामध्ये नेऊन बांधायच्या. मागं ते वाढायला त्या सोल्या कारवडी रिकाम्या चारीत चारीत नेऊन पडकात नेऊन बांधायच्या. चांगल्या पडकामध्ये पण गवत आले, कवळं गवत आहे. कारवडी आवडीनं खायला लागल्यात. त्याच्या चारीत अशाच घरी पण कडप्याला गुळ्याला लय कटाळ्या होत्या, खाना जाते वासरं कवळं गवत खाल्ल्यामुळं कडबा खाणं झालं. त्या पाणी ते पाजल्या शेतामध्ये हौदालाच बैल ती बांधले, पुन्हा वासराला पाणी पाजून आणलं वरी बांधायच्या पडकामध्ये नेऊन चारीत चारीत नेतो असंच बांधायला.
हाय. दुसरा काय झालं त्या?
चरायलेत वासरं लांबणीच्या दाव्यानं बांधलेले आहेत. सरी काढून पाणी पाजावं म्हणलं वासराली, बदलून पण बांधले लांबणीचे. दोन वाघ कारवड इकडे चरायल्यात, वाघार तिकडे चरायली, आडायला लागली वाघार. वासरं आड बाजूला गेले ते कारवडी चरायले. तर जायचं आता गुळीचे पोते ती भरायची. तीन साडेतीनला जायचं, जा गाईचं शेण ती काढायचं, शेड ती जाडून ती काढायचं, शेण शेण पाणी करायचं. मिरच्या लावायला सरी काढून दिली, मामा म्हणले सरी काढून दे. सकाळी नव्हतं कामाचं नियोजन, पुन्हा शेतामध्ये ती काढून झाली सरी काढायची. मग वासराली पाणी पाजायला आलतो, पाजले पाणी ती वासरं. जायचे आता गुळ्याचे पोते भरून ठेवायचे, एक पिंडीभर घास न्यायचा.
थोडाच गा घास न्यावा लागते, थोडाच राहिला घास. दररोज एक पिंडी ने नेली म्हणजे खाल्ला घास यूज तर पुरतंय. घास काही ज्वारीचा कडबा कुटी करून टाकायचा. उद्या कोळपे धरायचे आणि आजच गुळी घेऊन जायचे. उद्या शेतामध्ये बैलगाडी घेऊन यायचं नाही. आजच गुळ्याचे पोते ती घेऊन जायचं, घास गाडीवर घेऊन जायचं उद्याच्याला. आज एक पिंडी घास न्यायचा, उद्याच्याला काही दररोज एक पिंडीभर न्यायचा. वासरं पण ऊन पण लागायला लागले चांगलं. वासरं सावलीला पण बसतेत असेल, जमिनीचं बांधले झाडाखाली बसतेत. ऊन लागायले की सरायलेत मस्त वासरं. सीताफळं लागले झाडाला, जिथं पाणी तिथं झाडाला सीताफळ लागले. कधी भरले सीताफळानं. जायलो शेडकडं आता. ऊन लागायले आज चांगलंच. शेडपशी तुतीचा पाला आहे, त्यापासून आळ्या खाऊन आळ्या खात्यात ही पाला. रेशीम आळ्या आता याच्यापासून रेशीम तयार होते. आळ्याने खाल्लं की रेशीम तयार करतात आळ्या. आलं शेडपशी भरायचे पोते. दोन वाजले तर ऊन पण लागायले चांगलेच. आबाळ यायच्या आधी पोते ते भरून ठेवायचे. पावसा पाण्याचं जायचे घरी घेऊन पोते. मोगई मस्त पाऊस पडल्यापासून वाढ चाल वाढले चांगलेच. मूग सोयाबीन मस्त आलं. सोयाबीन फवारून घेतलं. एक कोळपण एक झालंय, फवारणी एक कोळपण झालं सोयाबीनचं. मिरच्याला रेन पाईप जोडलाय. मिरच्या लावल्या तिथं, रानं वाळलं होतं त्याला रेन पाईप जोडलाय. चालू आहे पाणी, बोरचं पाणी चालू आहे. रेन पाईपानं मिरच्याला पण काय होत नाही. असं दिलं की पिंकलं जोडलं की मिरच्या आडवं पडतात. बदलून घ्यायचा पाईप, आधी पोते भरायचे, पुन्हा बदलायचा पाईप. बोरचं पाणी चालू आहे. पावणे चार झाले, आणले वासरं सोडून, पाणी ते पाजून जायचे घरी. गुळ्याचे पोते राहिले तर बैलगाडीमध्ये टाकायचे. घास आणून टाकलाय बैलगाडीमध्ये. पोते भरून ठेवलेत शेडमध्येच आहेत पोते. बैलगाडीमध्ये टाकून जायचे घरी. शेण ती जाऊन काढायचं. गाय ती बाहेर बांधायच्या आधी शेण झाडून काढायचं, कुठे टाकायची.
कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करून सांगा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.